श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाला तू हा संदेश उघडशील त्या क्षणापासून माझे कार्य तुझ्यासाठी सुरू होईल. तुझी प्रतीक्षा लवकरच संपवण्यात येत आहे. तुम्ही जेव्हा उद्या ब्रह्ममुहूर्तावर उठाल तेव्हा तुमच्यासाठी ते आशीर्वाद येतील, ते चमत्कार घडतील जे तुमच्या जीवनात अधिक आनंद देणारे आहेत. तुम्ही जर या संदेशाच्या शेवटपर्यंत माझ्या आशीर्वादांना प्राप्त कराल तर तुमच्या जीवनात भगवंत ते सर्व काही देईल जे तुम्हाला हवे आहे. आज तू खूप भाग्यवंत ठरणार आहे. या धावपळीच्या जीवनामध्ये तू आज देवासाठी काही मिनिटे दे, कारण हा संदेश तू उघडला आहेस तो शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या जीवनातील कलह, क्लेश आणि त्रास संपवणारे आशीर्वाद तुम्ही तुमच्या मार्गात पाहणार आहात. तुमच्या जीवनातील प्रत्येक धावपळ मी पाहत आहे, प्रत्येक कष्ट मी पाहत आहे आणि तुमच्यासाठी मी ते सर्व काही तुमचे संघर्ष संपवणारे आशीर्वाद देखील पाठवत आहे. तुम्ही तुमच्या परिवारासोबत, तुम्ही तुमच्या कुटुंबाला तो आनंद देऊ इच्छिता, त्यांच्यासोबत काही वेळ घालवू इच्छिता. त्याचप्रमाणे तुमच्या मनाप्रमाणे काही आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी मी आज तुमच्यापर्यंत आलो आहे. ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात, तर आता सेवा करण्यापासून दूर जाऊ नका. तुमच्या मनात निरंतर सेवाभाव ठेवा, कारण जेव्हा तुम्ही देवाकडे येता तेव्हा तुमच्या मनातले ते सर्व काही प्रश्न सोडवले जातात. श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही उघडला आहे, तुम्ही ऐकायला घेतला आहे. तुम्ही देवाचे आनंदी आणि प्रिय बाळ आहात, कारण तुमची निवड स्वतः देवाने हा संदेश ऐकण्यासाठी केली आहे. पुढील काही मिनिटे तुम्ही या संदेशावर लक्षपूर्वक ऐकल्यास तुमच्या मनातील काही प्रश्नांची उत्तरे स्वामी तुम्हाला देऊ शकतात. जर तुम्ही शेवटपर्यंत याचा स्वीकार केला तर तुम्हाला तो आनंदही प्राप्त होईल. देवाच्या सान्निध्यात राहणे, देवाच्या नामात राहणे आणि देवाच्या आशीर्वादांना प्राप्त करणे हे भाग्यवान बाळाचे लक्षण आहे. ते तुम्ही आहात. तुमच्यासाठी देव कार्य करत आहे. तुम्ही ज्या क्षणाला सर्व काही सोपवून देवावर निश्चिंत होता तेव्हा देव चमत्कार करू लागतात आणि ते तुमच्यासाठी घडू लागते जे तुम्हाला हवे आहे. देव तुम्हाला कित्येक संघर्षातून बाहेर करणारे आशीर्वाद देव करत आहे. तुम्ही जर तुमच्या इच्छाशक्तीप्रमाणे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच देवाचे नामस्मरण श्री स्वामी समर्थ लिहा आणि पूर्ण शक्तीसह लिहा की तुमची इच्छा देव पूर्ण करतील हा विश्वास मनात ठेवा आणि देवाची भक्ती करताना मनात शंका कुशंका घेऊ नका, कारण देव तिथेच आपले आशीर्वाद देतात जिथे त्यांचे भक्त त्यांच्यावर संपूर्ण विश्वास आणि श्रद्धा भक्तीने अंतःकरणातून त्यांची सेवा करतात, त्यांचे नामस्मरण करतात. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत आहात म्हणूनच तुम्ही हा संदेश ऐकत आहात. तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात. तुमची निवड स्वामींनी स्वतः करून या संदेशापर्यंत तुम्हाला आणले आहे. तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास ठेवावा, कारण तुम्ही ज्या कार्याच्या पूर्णतेसाठी देवाकडे प्रार्थना करत आहात ती करत राहा, कारण लवकरच तुमची प्रतीक्षा संपेल आणि तुम्ही देवाचे आशीर्वादित बाळ व्हाल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, अजूनही वेळ गेलेली नाही. तुझ्या कार्यांना पूर्वी अर्धवट सोडले होते त्याच स्वरूपाचे काहीतरी वेगळे रूपांतर करून मी तुझ्यापर्यंत पाठवत आहे. त्यात भरघोस यश तुला दिल्या जाणार आहे. तू जर ते करण्यासाठी तयार आहेस आणि तुझी मनाची तयारी आहे तर तुला मोठे यश संपादन करण्यापासून कुणीही अडवू शकणार नाही. माझ्या बाळा, तू त्या कार्यातून तुझी प्रसिद्धीही प्राप्त करशील. तुझे नाव दिव्य होईल आणि तू तुझ्या कार्यात यशस्वी होशील, कारण माझा दिव्य आशीर्वाद तुझ्या सोबत आहे. तुम्हाला माहीत आहे की माझे वचन आहे, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधाराचा सामना करावा लागत नाही. त्याच्या आयुष्यात माझा दिव्य प्रकाश त्याला प्राप्त होऊन चांगल्या कर्माचे चांगले फळ मिळू लागते. जर तुम्ही चांगल्या कर्मांकडे वळला आहात तर आता ते सर्व काही स्वीकार करण्यासाठी तुम्हाला ते प्राप्त होणार आहे. जर तुम्ही ते कर्म करत आहात तर उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही ते आशीर्वाद प्राप्त कराल. काहीतरी चमत्कार तुमच्यासाठी घडणार आहे. तुमची मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत, कारण देव तुमच्यावर कृपादृष्टीने आशीर्वादांचा वर्षाव करत आहे.
तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत त्या सर्व काही कर्मांना, त्या फळांना अपेक्षेप्रमाणे प्राप्त कराल. देव म्हणतात, विकारांपासून दूर राहा. विकार तुमच्या मनात खूप काही प्रश्न आणि अशा गोष्टी निर्माण करतात जे सर्व काही नकारात्मक आहे. त्या सैतानापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. तुमच्या आयुष्यातली ते सुखद वेळ, ती आनंदाची वेळ लवकरच येत आहे. डोळे बंद कर आणि मी माझी ही भेटवस्तू तुला देत आहे, जी तुम्ही स्वीकार केल्यावर तुम्हाला कधीही अश्रू ढळावे लागणार नाही. तुमच्या आयुष्यात नवीन काहीतरी प्रवेश करणार आहे. तुमच्या चिंता, क्लेश आणि त्रास दूर होणार आहेत. अगदी या क्षणाला मी तुझ्यावर कृपादृष्टीने पाहत आहे. तुझ्या मुखावर ते तेज येऊ दे, कारण तू हसऱ्या चेहऱ्याने माझ्यासमोर यावा अशी मी तुला आज्ञा करतो. कारण जेव्हा तुम्ही हसतमुखाने माझ्यापुढे येता आणि काही मागता तेव्हा मी अधिक प्रसन्न होऊन तुमच्या इच्छा देखील पूर्ण करतो. अगदी या क्षणाला तुझ्या चेहऱ्यावरची ती लालिमा मी पाहू शकतो. तू जे काही मागत आहेस ते मी पाहू शकतो आणि तुला देऊ शकतो. जर तू माझ्याकडे काही मागत आहेस तर माझे आशीर्वाद चमत्काराच्या रूपात तुला प्राप्त होतील. तुझ्या आरोग्याच्या काही समस्या आहेत त्यासाठी तू पूर्ण विश्वासाने माझा संदेश ऐक, कारण त्यातून तुला तुझे आरोग्य बरे करता येईल. जेव्हा तुम्ही नामस्मरण करता आणि खूप काही इच्छा ठेवता आणि माझे बोल ऐकता, जे या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, कारण ते तुमची ऊर्जा वाढवण्यासाठी आहेत. म्हणून संदेशांना टाळत जाऊ नका. जेव्हा जेव्हा संदेश तुमच्यापर्यंत येतील तेव्हा जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळत असेल तेव्हा माझे बोल ऐका, कारण त्यामुळे तुमच्या मनाला तो धीर, संयम, आशीर्वाद आणि तुमच्या मनाला ते सर्व काही मिळणार आहे ज्यामुळे तुम्हाला शांतता, आनंद आणि सुखद अनुभव प्राप्त होतील. जर तुम्हाला अनुभव घ्यायचा आहे तर या रात्री आज तुम्हाला ती विश्रांती मिळेल, ती सुखाची निद्रा तुम्हाला दिल्या जाईल. जर तुम्ही खूप काही असे परिश्रम केले आहेत ज्या परिश्रमामुळे तुम्हाला काही काळापुरता थकवा आला आहे, तो देखील या रात्रीतून मी माझ्या ऊर्जेने नष्ट करीन आणि तुम्हाला ते सुखद अनुभव देईल. तुम्ही माझे सर्व काही आशीर्वाद प्राप्त कराल. तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे, ती स्वीकार करा, आनंदी राहा. तुमच्या आयुष्यात सुखद परिणाम देणारे काहीतरी अद्भुत घडणार आहे, त्यासाठी तुम्ही तयार असाल तर होय म्हणा.
देवा मला तुमचे आशीर्वाद हवे आहे असे टाईप करायला विसरू नका. मी तुमच्या आशीर्वादांसह तुमच्यासाठी मोठी भेटवस्तू पाठवत आहे. ती स्वीकारण्यास तुम्ही तयार असाल, सज्ज असाल तर होय म्हणा, कारण ती तुमच्या घरी लवकरच येत आहे. त्याचे स्वागत करण्यास तुम्ही तत्पर आहात. जर तत्पर असाल तर तुमचे द्वार उघडे ठेवाल. मनाचे द्वार उघडे ठेवल्याने ते तुम्हाला अलगद मिळेल. तुमच्या स्वप्नांना मी जाणतो आणि त्यांना पूर्ण करण्याचे मार्गही मी तुम्हाला लवकरच दाखवेल. त्यावर चालण्यासाठी तुम्ही सज्ज असाल तर चमत्कार घडतील. तुमच्या आयुष्यात तुम्ही ते अद्भुत प्राप्त कराल. माझ्या शक्तीने तुम्ही युक्त होत आहात. आता या क्षणाला देखील तू माझ्या शक्तीचा अनुभव करशील आणि तू सकारात्मक होशील. ते सकारात्मक परिणाम तुम्ही तुमच्या आयुष्यात पाहणार आहात. त्यासाठी सज्ज व्हा. माझे आशीर्वाद येत आहेत. चमत्कार घडतील. तुमच्यावर माझी कृपादृष्टी आहे, त्यामुळे निश्चिंत राहा. पुढे जा. सर्व काही सकारात्मक होणार आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य, पवित्र, तेजस्वी संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे, ऐकणाऱ्या भक्ताचे मन, हृदय पवित्र होईल. ते स्थान देखील पवित्र होईल. तिथली ऊर्जा पवित्र होईल. कारण जिथे जिथे हा संदेश मोठ्या आवाजात ऐकल्या जाईल तिथली जागा देखील पवित्र होईल आणि शुद्ध होईल. तिथून नकारात्मक ऊर्जा नष्ट केल्या जाईल. स्वामींचे हे आशीर्वाद आणि हे स्वामींचे बोल ऐकत असताना मनात फक्त स्वामींचा धावा करा. स्वामींचे नाम श्री स्वामी समर्थ घेत राहा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. तुमच्या आयुष्यात काहीतरी अद्भुत तुम्ही प्राप्त करणार आहात, कारण देवाने तुमच्यासाठी काही संकेतरूपी हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवला आहे. तुमच्या मनापासून त्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्ही यातून प्राप्त करत आहात. तुमच्यासाठी एक काहीतरी मोठी संधी चालून देव पाठवत आहेत, त्याचा स्वीकार करा. आयुष्यात पुढे जा. आपल्या कर्मांना अधिक महत्त्व द्या. देवाचे नामस्मरण करत असताना आपल्या कर्मांना करत राहा, कारण कर्म करत असताना जो कोणी नामस्मरण करतो तो देवाचा अधिक प्रिय होतो. म्हणूनच नामस्मरणाचा कंटाळा करत जाऊ नका आणि सेवा जी काही करत आहात त्यात पूर्णत्व करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे देव तुमच्यासाठी असलेले यश हमखास तुम्हाला प्रदान करोत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. स्वामी माऊलीचे नाम श्री स्वामी समर्थ माझा देव महान असे लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य आणि प्रगतीने परिपूर्ण करोत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना.
केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.